mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त CKP Malvani Agri आणि कोळी. mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
हाय, खमंग मेजवानीच्या खमंग एपिसोडमध्ये मी ज्योती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आलोय पेणमध्ये. पेणमध्ये ना समय क्रिएटिव्ह या संस्थेकडून समर कॅम्प घेतला जातोय आणि या समर कॅम्पमधल्याच मुली आज आपल्याला एक नवीन रेसिपी शिकवणार आहेत. भेटूया ना या मुलींना आणि बघूया या मुली आपल्याला कोणती रेसिपी करून दाखवत आहेत. चला या माझ्यासोबत. आपल्या सगळ्या मुली इथे तयार आहेत, चला त्यांची ओळख करून घेऊया ना. हाय, रागवल्यात का मुली सगळ्या माझ्यावर? काय झालं, मला हॅलो नाही करणार?
1 2 3 3 1 2 3 3 1 2 hello.
ओ हॅलो, अशी आयडिया होती का तुमची? मस्त. <laughs> बरं, माझ्या सगळ्या मैत्रिणी तुम्हाला बघतायत, तुमचं हॅलो हॅलो ट्रिंग ट्रिंग सगळ्यांना कळलंय. आता माझ्या सगळ्या मैत्रिणींना तुमची नावं सांगाल का? काय नाव आहे तुझं?
Priya Praveen Sandanshi.
Devanshi Shah.
Arya Chendvankar. Ekta Shah.
Okay, तुझं नाव?
Insha Nuruddin Dhanani.
Srushti Manan Mhatre.
Sanika Parag Bairagi.
Okay, बघितलं मुलांमधली एनर्जी, त्यांचा वेगळेपणा, हा सगळा मजा मस्तीतच असतो नाही का? है ना? खूप मज्जा धम्माल करता ना तुम्ही सगळे? बरं, आणि मी आत्ता जसं माझ्या मैत्रिणींना सांगितलं की तुम्ही सगळे समय क्रिएटिव्हच्या समर कॅम्पमध्ये आलायत, बरोबर? मग कोण सांगणार आहे मला समर कॅम्पबद्दल तुमच्या?
मी समर कॅम्पमध्ये खूप काही शिकले. मला सॉफ्टवेअर शिकायला मिळालं, ड्रॉइंग शिकायला मिळालं, सेल्फ डिफेन्स शिकायला मिळालं. ते माझ्या पुढच्या भविष्यासाठी खूप युजफुल आहे माझ्यासाठी.
ओके, आणि आवडलाय का तुला समर कॅम्प?
मी प्रयत्न करेन की मी पुढच्या वर्षी पण या समर कॅम्पला येऊ शकेन.
नक्की.
हो.
तू काय सांगशील?
काय काय जे क्या क्या जब भी मैं लास्ट टाइम को आई थी तो मेरे को बहुत सारी चीज़ें सीखने मिली, जैसे कि drawing and painting, dancing, learning new new activities. उसके लिए लास्ट टाइम की क्या मुझे अच्छी लगी थी, उसके लिए मैं ये साल भी आई.
ओके, और इस साल भी अच्छा लग रहा है आपको?
बहुत अच्छा, बहुत.
मजा आ रहा है? ओके, आणि आज आपण इथे समर कॅम्पमध्ये तुमच्या मेजवानीचा एपिसोड करतोय, बरोबर? काहीतरी करून दाखवणार आहोत. मग तुम्ही सगळे mejwani बघता का?
कोण सांगेल मला मेजवानीबद्दल?
लास्ट टाईम आमच्या घरी मेजवानीची शूटिंग झालेली आणि मला पण असं वाटत होतं की मी पण काहीतरी वेगवेगळे पदार्थ बनवावे मेजवानीच्या शूटिंगमध्ये. आज मला संधी मिळाली आहे वेगवेगळे पदार्थ बनवायची आणि माझी इच्छा आहे.
ओके, म्हणजे लास्ट टाइम तुझ्या मम्मीनी वगैरे बनवली होती का रेसिपी? अरे वा, मस्त. आणि आज तुम्ही सगळे करून दाखवणार आहात, तू करून दाखवणार आहेत. मम्मीला पण खूप प्राऊड वाटेल ना, म्हणजे काही दिवसांपूर्वी जे मम्मीनी केलं आज तू ते करतेस, राईट? येस. आणि सगळ्यांना कुकिंगची आवड आहे का? घरामध्ये सगळे कुकिंग करता? ओके. पण मला सांगा, असं कधी झालंय का किचनमध्ये काहीतरी तुम्ही करायला गेलात आणि नंतर काही आवडलं नाहीये, काही बिघडलंय, असं कोणाच्या बाबतीत काही झालंय का? ओरडा खाल्लाय का कोणी? तू खाल्लायस ओरडा? ग्रेट. आपण विचारूया तिला कसा ओरडा खाल्लाय. काय झालं होतं?
लास्ट टाइम मला चॉकलेट बनवायची होती, म्हणून मी नेटवरनं माहिती घेतलेली आणि आईला बोलली की आई, तू मला गॅस चालू करून दे आणि नंतर तुला काम करायचं असेल ते कर. मग आई बोलली की नको, माझं काम झाल्यानंतर मी तुला मदत करते. मी मग हट्ट केला की ना मला करायचं आहे आणि मी सगळं चुकवलं आणि सगळं माझं जे टेस्ट होतं चॉकलेटचं स्वीट ते सगळं असं थोडं आंबट वगैरे झालं, म्हणून मग आईने मला ओरडलं.
बाप रे, आता ऑफकोर्स ना चॉकलेट वेस्ट गेल्यावर मम्मी तर ओरडणारच ना. पण एक लक्षात येते का तुमच्या की इंटरनेटवरनं जे आपण बघतोय सध्या की इंटरनेटचा गैरवापर लहान मुलांकडून होतोय, तर तसं न होता ही मुलं इंटरनेटवरनं सर्च मारतायत रेसिपी आणि मुलींची आवड असते जी पदार्थ बनवण्याची ती सुद्धा ती जपतायत, ते सुद्धा इंटरनेटच्या माध्यमातून. त्यामुळे इंटरनेट हे चांगलं आहे, पण त्याचा चांगला वापर करायचा की वाईट ते आपल्यावर डिपेंड करतं, राईट? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचनमध्ये काम करताना सगळ्यांनी मम्मीची मदत सध्या घ्यायला हवी, हो ना? आणखीन कोणाच्या बाबतीत काय झालं होतं? प्रिया?
माझी मम्मी एकदा पावभाजी बनवत होती, तर माझी मम्मी बोलली की म्हणजे की मी कांदा कापायचा होता, तर मी माझ्या मम्मीला बोलले की मी कापते कांदा, तू बाकीचं कर. मी बोलते नको, मी कापते, तू जाऊन बस. तर मी हट्ट पकडला की मला करायचं आहे म्हणजे मी करणार. मी कापायला घेतलं आणि कापता कापता लक्ष इकडे तिकडे गेलं आणि बोट कापलं गेलं. मम्मी ओरडली, मग बँडेज झालं.
ओके, पण हे पण राईट आहे ना की मम्मीला आपली किती काळजी असते आणि त्यातून बोट कापलं गेलं म्हटल्यावरती मम्मीला तर टेन्शन येणार. सो आता ह्याच्या पुढे कटिंग चॉपिंग सगळं करताना नीट लक्ष देऊन मोठे असताना करायचं, ओके? आणि सगळ्यात पहिले हट्ट करायचा, ओके. आणि असं काय झालं होतं की छान झालंय, कोणीतरी शब्बासकी दिली आहे काही केल्याबद्दल? कोणी कोणी केलंय असं काहीतरी? मम्मी आजारी होती किंवा मम्मी बाहेर गेली होती?
हो, एक दिन जब मेरे मम्मी, डैडी, दादा दादी, नाना नानी और मेरी छोटी सिस्टर जब भी बाहर गए थे और मैं स्कूल से अकेली घर पे आ रही थी और फिर घर पे आई तो मम्मी ने फ़ोन करे और बोले क्या क्या खाना मैंने पका के नहीं गई हूँ, तो कुछ कर लेना. फिर मैंने आलू का पराठा बनाई थी और फिर मम्मी ने बोले क्या क्या ज़्यादा बनाना, क्योंकि हम लोग होटल में नहीं खाएंगे, आज आज तेरे हाथ का खाएंगे हम लोग। फिर मैंने बनाई और मम्मी को इतना अच्छा लगा कि क्या क्या उन्होंने मेरे को एक गिफ्ट दिए, बार्बी डॉल का सेट।
अरे वाह, ग्रेट ना, बहुत खुशी हुई होगी ना तब, है ना? हम जब अपने हाथ से कुछ बनाते हैं और किसी को खिलाते हैं तो बहुत खुशी मिलती है, राइट? और आज आप सब मिलके मुझे खिलाने वाले हो, है ना? <laughs> क्या बनाने वाले हो आज रेसिपी?
हम लोग डबल रोटी पिज़्ज़ा बनाने वाले हैं. उसमें पिज़्ज़ा बेस की जगह हम रोटी यूज़ करने वाले हैं और ये इंस्टेंट रेसिपी बनेगी, जल्दी से जल्दी होने वाली रेसिपी है.
ओके, अच्छा, म्हणजे हल्लीच्या मुलांना सगळं इन्स्टंटच आवडत असतं. फास्ट फूडचा जमाना आहे, इन्स्टंट खायचं असतं सगळं. खेळून आल्यानंतर फार वेळ नसतो, पटकन झालं पटकन खाल्लं, फिनिश, आणि ते पण टेस्टी. ओके, मग तुम्ही बनवताय डबल रोटी पिझ्झा. पण ते स्टार्ट करण्या अगोदर मला आणि माझ्या मैत्रिणींना सांगा, ह्याच्यासाठी आपण इन्ग्रेडियंट्स काय काय घेतलेत, ते काय घेतलेत ingredients?
Chapati, sauce, chilli sauce, pizza masala, garlic masala, salt, eggs, capsicum, tomato, mozzarella cheese, oil.
Okay, साहित्य तर आपण बघितलेलं आहे. आपण इथे ब्रेड न वापरता चपाती वापरतोय. पोळी भाजी खायला लहान मुलांची खूप कटकट असते. पोळी खाणं म्हणजे अगदी कंटाळवाणं काम असतं. पण तीच चपाती पोळी जर आपण इथे अशी वापरली तर ती ऑटोमॅटिकली पोटात जाणार आहे. हेल्थसाठी पण ते चांगलं आहे आणि आपला पिझ्झा पण टेस्टी होणार आहे, राईट?
हो.
ओके, मग करूया सुरुवात. काय करायचं आहे आपल्याला सुरुवातीला?
पहिले आपण ऑइल घ्यायचं, त्याला हीट करायचं, अंडं घ्यायचं, अंडं फेटून घ्यायचं आणि ह्याच्यावर टाकायचं. त्याच्यावर रोटी घेऊन फिरवून त्याला पलटवायचं.
ओके, म्हणजे सगळ्यात अगोदर आपल्याला ऑमलेट करून घ्यायचं आहे, बरोबर? करूया सुरुवात. चलो, आपण तेल टाकून घ्यायचं आहे ना? किती लागणार आहे तेल?
एकदम जरासंच कमी, खूप कमी लागणार आहे, कारण की आपण आधी अंडं टाकून घेतो. चपाती असेल तर जास्त टाकायला लागलं असतं.
फिरवून घेऊया आपण याला. अंड आपण फेटून घेतलंय ना?
बस.
आपण अंड जेवढं फेटतो तेवढं ते छान मोठं होतं ना, बरोबर?
हो.
ओके, तो अंड्यामध्ये काय काय टाकलं प्रिया?
मीठ टाकलं आणि आता आपण
गार्लिक
गार्लिक मसाला टाकणार आहोत,
गार्लिक मसाला कशासाठी टाकतोय आपण?
फक्त टेस्टसाठी.
मुलींनी पॅनवरती तेल गरम करून घेतलंय आणि एका बाजूला अंड फेटून घेऊन त्यात मीठ आणि गार्लिक मसाला टाकलाय. गार्लिक मसाल्याने ऑमलेटची टेस्ट वाढणार आहे आणि त्यामुळे पिझ्झा सुद्धा मस्त टेस्टी होणार आहे. ओके, टाकूया आता आपण पॅनवर. ओके, आर्या मोठी आहे का सगळ्यांच्यात?
नाही, तशी आम्ही दोघी एकाच स्टँडर्डमध्ये आहोत, पण ही रेसिपी माझ्या आईने केलेली आहे म्हणून मला एक्सपिरियन्स आहे, म्हणून त्या बोलल्या की तू कर.
व्हेरी गुड, मम्मीने केलेली रेसिपी बनवणार आहे. ओके, पण त्याला गोल करून घेऊया.
रोटी. रोटी.
रोटी ठेवायची आहे त्याच्यावर.
हो, त्याच्यावर रोटी ठेवायची आहे आणि मग
ओके, ती रोटी त्या एगला चिपकली पाहिजे ना?
हो, चिपकली पाहिजे.
ओके, आणि मग काढून घ्यायचं आहे का?
हो, हे पकड.
खूप केअरफुली. हा,
एक सेकंड.
ओके, चारी बाजूनी आपण ते सोडवून घेतोय म्हणजे ते फिरायला मदत होईल, बरोबर आर्या?
आता हे जे बाजूचं आहे ना, ते आपल्याला आधी काढून घ्यायचं, ते आपण त्या पिझ्झाच्या वर टाकणार आहोत.
अच्छा, ओके.
आता हे बाजूचं आपण असं ते काढून घ्यायचं.
म्हणजे आपल्या रोटीचा जो शेप आहे तोच आपण खालच्या ऑमलेटचा पण करून घेणार तेवढाच, बरोबर?
बरोबर.
ओके.
आता हा जो ब्राऊन कलर आलेला आहे तो ॲक्च्युली गार्लिक मसालामुळे आलेला आहे.
अच्छा,
आणि मग
म्हणजे गार्लिक मसाल्यामुळे आपल्याला टेस्ट तर मिळणारच आहे, शिवाय कलर सुद्धा छान वाटतो ना.
आता जरा टेम्परेचर कमी करायला लागेल. मायनस मायनस बस. आता हे झाल्यावर आपण हे बाजूला काढणार आहोत.
ओके
दुसरी आपण आपला डबल लेअर पिझ्झा असल्यामुळे आपल्याला अजून एक लेअर तशीच सेम टू सेम करायला लागेल, म्हणून आपण असंच सेम प्रोसिजर करणार आहोत.
ओके
आणि बस, बाकी झालं.
ओके, आपण डबल लेअरवाला पिझ्झा करतोय. एक आपण लेअर करून घेतली आहे, सेम दुसरी लेअर सुद्धा आपण करून घेऊया. ओके,
khamang mejwani.
बघता बघता मुलं मोठी होतात आणि त्याचबरोबर मोठी होतात त्यांची स्वप्न. त्यांच्या ह्या स्वप्नांची, भविष्याची आणि सुखद आयुष्याची जबाबदारी TJSBची. उज्ज्वल भविष्य हा तुमचा हक्क आणि अर्थातच TJSBचं कर्तव्य.
तुमच्या सुगरण हातांना पोटे उत्पादनाची जोड द्या आणि पहा सारं जीवन कसं खमंग आणि चटकदार होते ते.
संपूर्ण रायगड जिल्हा आणि नवी मुंबईत घराघरात पोहोचलेली पनवेलची प्रसिद्ध पोटे उत्पादनं.
Super mix masala, special garam masala,
Sunday special masala, special chicken mutton masala,
Agri Koli mutton मच्छी मसाला, गोडा ब्राह्मणी मसाला, फिका मसाला,
बिर्याणी मसाला, घाटी मसाला, याशिवाय झणझणीत लसूण चटणी, शुद्ध मिरची पावडर, धने पावडर, मिरी पावडर.
काश्मीरी मिरची पावडर, हळद पावडर, जिरे पावडर, अगदी चाट मसाला, सांबार मसाला आणि स्वादिष्ट चहा मसाला देखील.
काय तोंडाला पाणी सुटलं ना? एकदा घ्या, कायम घेतच राहाल. पोटे मसाले.
शुद्धता, दर्जा आणि वजन यात कुठलीही तडजोड नाही.
पोटे मसाले रायगड जिल्ह्यात सर्व रायगड बाजार व नवी मुंबईमध्ये सर्व फूडलँड फ्रेशमध्ये उपलब्ध आहेत.
नारायण जयराम पोटे आणि कंपनी, टपाल नाका, पनवेल. दूरध्वनी 27452363.
पोटे मसाले.
65 वर्षांची 4 पिढ्यांची परंपरा.
मीटिंगवर मीटिंग्स करतानाही होतील पे सगळे बिल्स. बायको सोबत शॉपिंगला घ्या बॅलन्स चेक करायचा थ्रिल. मित्रांबरोबर पार्टी करताना घ्या फंड ट्रान्सफरचा फील. किचन मधूनही करेल आई तिचा मोबाईल रिफिल. सर्व काही होईल शक्य जर असेल हाती TJSB mobile banking.
काय बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात. सोमवार व गुरुवार दुपारी 1:30 वाजता.
वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी 1:30 वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच khamang mejwani घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी 6 वाजता. चुकवू नयेच अशी khamang mejwani.
khamang mejwani.
मैत्रिणींनो, जसं आपण पाहिलं, पहिले आपण पॅनवर ऑमलेट करून त्यावर पोळी ठेवून ती फिरवून त्याच आकाराचं ऑमलेट कापून घेतलेलं आहे आणि तो एक लेअर तयार झाला आहे. अशाच प्रकारचे 2 लेअर आम्ही इथे करून घेतलेत आणि आता बघूया पुढे आपल्याला काय करायचं ते. काय करायचं पुढे आपल्याला?
आता आपल्याला जो आपण पहिला लेअर तयार केलेला आहे त्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढायचं आहे आणि त्यावर आधी आपला जो साधा केचप असतो ना तो स्प्रेड करायचा.
ओके, करूया मग आपण.
मग हो,
चला.
हे झालेलं आहे.
ओके
आणि आता आपल्याला जराशी शेजवान चटणी टू टेस्ट फक्त ॲड करायचे आहे त्यात. हाताने किंवा चमच्याने सुद्धा ॲड करू शकतो, पण मी हाताने ॲड करते.
ओके, हाताने लावली की टेस्ट वाढते ना पदार्थाची.
हो, म्हणजे काय, ठीक आहे, आता एकदम कमी टाकलेली आहे ऑलरेडी. आता यावर आपण चीज ग्रेट करणार आहोत ग्रेटरनी.
ओके
माझी एक मैत्रीण ग्रेट करते चीज,
ओके
ती आता ग्रेट करते.
ओके
आणि ते झाल्यावर आता आपण यावर ते टॉप करणार आहोत.
ओके, आपण टाकून घेऊया.
हो, सगळीकडे स्प्रेड होईल असं टाकून घ्यायचं ते.
ओके.
ओके, हे झालं आहे. आता त्यावर टोमॅटोज टाकणार आहोत.
टोमॅटो.
आता हा पहिला लेअर आहे आणि दुसऱ्या लेअरला आपण सेम चीजपर्यंत सेम प्रोसिजर करणार आहोत, फक्त वरती कॅप्सिकम करणार आहोत.
ओके ओके, म्हणजे दोन्ही लेअरवर पण आपण वेगवेगळे पदार्थ वापरतोय. चीजपर्यंत सेम, म्हणजे सॉसेस आणि चीज आपण सेम टाकतोय. खालच्या लेअरला आपण टोमॅटो वापरला होता, आता या लेअरला आपण कॅप्सिकम टाकतोय. पण आर्या, मस्तपैकी आपण शेजवान चटणी लावली आहे, ती थोडी स्पायसी आहे. टोमॅटो सॉस लावला आहे, तो थोडासा स्वीट आहे आणि शिवाय आपण टोमॅटो टाकले, थोडेसे आंबट, थोडेसे असं असं आहे. आणि आता कॅप्सिकम म्हणजे तेही स्पायसी आलं आणि एक कॅप्सिकमची वेगळी टेस्ट असते. तर हे सगळं मिळून एक मस्त खूप टेस्टी अशी रेसिपी तयार होत असेल ना?
हो, ॲक्च्युली ते घरी केलेलं आणि सगळ्यांनाच आवडलेलं आहे, म्हणून मी इथे पण करायला सांगितले. आम्ही फ्रेंड्स वगैरे ठरवलं आहे की आता हे इथे करायचं.
अच्छा, आणि तुझी मम्मी करते ना ही रेसिपी?
हो,
मग फर्स्ट टाइम मम्मीनी घरीच केलेली की मम्मीकडून शिकलेली?
मम्मी माझ्या तिच्या आईकडून शिकलेली आहे हे.
हो, सो स्वीट. म्हणजे तिची मम्मी त्यांच्या मम्मीकडून शिकली आणि तू आता मम्मीकडून शिकून आम्हाला सगळ्यांना शिकवतेस. ग्रेट. चल पुढे करूया आपण.
हो, आता परत तो दुसरा जे आपण नंतर तयार केलेली चपाती आहे ती घेतोय.
ओके,
आता जी आतल्या लेअरची स्टफिंग आहे ती आता पूर्णपणे बंद झालेली आहे. त्याच्यावरती आपण एक लेअर ठेवलेला आहे आणि त्याला परत आपण तीच प्रोसिजर वापरणार आहोत.
बरोबर. ओके,
म्हणून मी त्या सॉस परत टाकणार आहे.
टोमॅटो सॉस सगळ्या लहान मुलांना आवडतच असतो ना?
हो, ॲक्च्युली तुम्ही बोललात तसंच आहे की छोट्या मुलांना नुसती चपाती भाजी खायला आवडत नाही.
बरोबर.
त्यांना एकतर ब्रेड किंवा जॅम वगैरे वगैरे लागतं. म्हणून आपण जर त्यांना चपाती पोटात घालायची असेल तर मग आपल्याला असं काहीतरी बनवून द्यायलाच लागतं. इवन मी छोटी असताना हे खायचं नाही, म्हणून म्हणजे जी माझी आजी आहे ती मला हे करून घालायची, तेव्हा मी ते खायचे.
ओके.
तर ॲक्च्युली सगळ्यांनाच हे आवडेल असं मला तरी वाटतं.
अच्छा, नक्कीच नक्कीच. आणि हे सगळं खायलाच हवं मुलांनी. असं नाही खाल्लं तर असं करून दिलं तरी चालेल, पण मुलांच्या पोटात हे चपाती गेलीच पाहिजे, बरोबर? ओके, काय करूया पुढे?
आता सॉस सगळा लावून घेऊया आपण. आणि मग आता परत ती शेजवान चटणीची प्रोसिजर एकदम कमी लावायची, कारण की छोट्या मुलांना स्पायसी आवडत नाही.
बरोबर.
ओके, हे झालेलं आहे. आता चीजची त्याची मोझरेला चीजची स्पेशली एक वेगळीच टेस्ट असते, ती अशी मिल्की लागते आणि I think छोट्या मुलांना दूध आवडत असेल.
राईट. आणि चीज म्हटल्यावर छोट्या मुलांना आवडतंच, बरोबर?
हो, ऑफकोर्स आवडतं.
आणि तू एवढं लहान मुलांचा आणि सगळे हेल्थ वाईज विचार करतेस, काही स्पेशल आहे का त्याच्या मागे?
हो, म्हणजे मलाच तसं हेल्दी राहायचं आहे, मोठी होऊन तरी डॉक्टर बनायचं आहे.
ओके,
पण डॉक्टर वाईज हेल्दी असतात सगळे डॉक्टर माझ्या मते, ते they also think about their health. म्हणून डॉक्टर होण्याच्या स्वप्नामुळे मला हेल्दी राहायला खूप आवडतं.
ग्रेट
आणि माझी ही इच्छा आहे की स्टुडंट्स म्हणजे जे छोटी छोटी मुलं आहेत त्यांनी पण हेल्दीच राहावं.
Great great. तुझ्या घरात कोणी डॉक्टर आहे का?
सगळेच डॉक्टर आहेत,
ओके. <laughs> पॅरेंट्स डॉक्टर आहेत तुझे, मम्मी पप्पा?
मम्मी बाबा आजी आजोबा सगळेच डॉक्टर आहेत.
<laughs> तरीच मी म्हटलं एवढा हेल्थचा विचार करते, पूर्ण फॅमिली डॉक्टर असल्यामुळे ऑफकोर्स. पण मग सगळे हेल्दी राहिले तर मग कोणी आजारी नाही पडणार. मग तू डॉक्टर झाल्यावर पेशंट कसं येणार?
हो, पण कधी कधी काय काय आजार होतातच, त्याचा प्रश्न नाही आहे, पण आपल्या हेल्थ वाईज तर हेल्दी राहायलाच पाहिजे.
नक्कीच नक्कीच. तुझा थॉट खूप छान आहे की सगळ्या लहान मुलांनी हेल्दी खायलाच हवं आणि हेल्दी खाऊनच त्यांनी मोठं व्हायला हवं. काहीही जंक फूड न खाता हे सगळं घरी बनवलेलंच खायला हवं, राईट? Okay, next.
Next आता हे झालेलं आहे. आता इन्शा आपल्या पिझ्झावर कॅप्सिकम टाकणार आहे, जो आपला फायनल लेवल आहे.
ओके,
ओके, आता हे झालेलं आहे. आता आपण ह्याला पिझ्झाला जसं कट करतो तसंच कट करणार आहोत.
आपला पिझ्झा कट झालेला आहे आणि आता आपण तो हीट करायला ठेवूया. ओके, चलो.
हा पिझ्झा आपण हीट करायला ठेवलाय, तो किती वेळासाठी करायचा आहे?
कमीत कमी 1-2 मिनटं टाईप ऑफ, जराशीच.
फक्त थोडीशी हीट द्यायची आपल्याला, थोडंसं चीज मेल्ट झालं पाहिजे.
हां, थोडीशीच. हां, चीज वरचं पण मेल्ट झालं पाहिजे, खालचं मेल्ट होणारच आहे, वरचं पण मेल्ट व्हायला पाहिजे.
ओके. अरे तू फक्त बोलतीयस आणि माझ्या तोंडाला खरंच पाणी सुटतंय. अगदी 2-3 मिनिटात ते चीज आहे ना ते मेल्ट होणार आहे आणि चीज मेल्ट झाल्यावर त्या पिझ्झाची टेस्ट जी काय लागणार आहे, वाव.
mejwani mejwani mejwani.
mejwani, khamang mejwani.
आपण पिझ्झा मस्त हीट करायला ठेवला होता, चीज छान मेल्ट होत होतं आणि आता ते झालेलं आहे आणि आपला पिझ्झा खाण्यासाठी तयार आहे. रेडी आहे ना आपला पिझ्झा?
हो.
अजून काही टाकायचं त्याच्यावर?
नाही.
ओके. आणि मस्त असा सुगंध येतोय त्या पिझ्झाचा, कारण त्याच्यावर आपण जर पिझ्झा मसाला वगैरे यूज केला ना, वाव, स्मेल तरी खूप छान आहे. टेस्ट करून बघूया कसा झालाय. ओके, चलो then आपण एक काम करूया, सगळ्यांनी एक एक बाईट खाऊया आणि सांगूया माझ्या मैत्रिणींना पिझ्झा कसा झालाय ते. ओके, चलो उठालो. मी जास्त चीजवाला घेणार हा. पिझ्झा पार्टी, ये चलो टेस्ट it. मस्त. सगळे बोलायचेच विसरलेत. खरंच खूप छान झालाय, खूप टेस्टी झालाय. आमची छोटीशी पिझ्झा पार्टी चालू आहे, आम्ही ती पिझ्झा पार्टी कंप्लीट करतो, तोपर्यंत तुम्ही आमचा पत्ता लिहून घ्या. यमी. khamangmejwani@gmail.com वर, facebook.com/khamangmejwani किंवा youtube.com/umb sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, 9869009449 किंवा 02227459449. बघितलं तुम्ही, मी म्हटलं होतं ना या लहान मुलीसुद्धा कशा मस्त जादू करू शकतात. इतर वेळी आपण पिझ्झा म्हटलं की बाहेरूनच आणावा लागतो किंवा बाहेरून आणलेलाच टेस्टी लागतो, पण असं नाही आहे. ते आज या लहान मुलींनी प्रूव्ह केलं. आणि मुळात मुलांना आपण बाहेरून आणून द्यायचं आणि जंक फूड खायला घालायचं यापेक्षा मुलांनी स्वतःच्या हाताने असं काही काही केलं आणि त्यांनी स्वतः खाल्लं तर ते अंगालाही छान लागेल आणि हेल्दीसुद्धा असेल. अशाच हेल्दी आणि टेस्टी नेहमीच रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवत असतो. अशाच रेसिपी पुढे सुद्धा दाखवत राहणार आहोत. पुन्हा भेटूया khamang mejwaniच्या अशाच एका खमंग आणि छान एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा. So bye.